नमस्कार. आज थोडा वेळ काढला, 4-5 दिवसात काही व्हिडिओ पडला नाही माझा, परंतु आता व्हिडिओ काढण्याचं एक कारण असं होतं मला, एक ही मी गाडी पाहिली, कधीचं मॉडेल आहे काय मला माहीत नाही, परंतु ते असेल खूप जुनं असेल. आता ते किती दिवसापासून कार्यरत असेल मला माहीत नाही आणि कधी बंदी पडलेली आहे ते पण माहीत नाही. तर ज्या गाडीवानी आपलं आयुष्य आहे, आपलं जीवन असतं, ते कसं तुम्हाला सांगतो. आता हिने काय काम केलं आहे तिच्या आयुष्यामध्ये त्या गाडीनं माहीत नाही, त्या पद्धतीनं आपलं आयुष्य असतं. आपण जे काम करत असतो ना, जे काम करतो ना आपल्या आयुष्यातलं, तर ते असं असतं का जे तुम्ही काम हाती घेताय ना, की आपण काय होतो आपल्या मेंदूला थोडा ताण देत नाही कुठल्याही गोष्टीचा, त्यामुळं आपण बरेच आपण कमीत कमी 90% अयशस्वी ठरतो. यशस्वी होण्यासाठी आहे ना ते झिजावं लागतं, आपला मेंदूनं झिजला पाहिजे. तुम्ही जर मेंदूचा विचारच करत नाही, जर मेंदू जर गंजत गेला, त्याला कधी तुम्ही चालनाच दिली नाही, तर तुम्हाला मार्ग मोकळे होत नाहीत. तसंच या गाडीचं आहे पहा, ही गाडी आयुष्यभर झिजत गेली, झिजत गेली, त्याच्यानंतर ती गंजली. त्याच पद्धतीनं आपलं आहे. सांगायचं तात्पर्य असं आहे माझं या का आपण जे कुठलंही काम करतो ना त्याच्यात तुम्ही झिजत जा, गंजू नका. तुम्ही गंजू नका, तुम्ही झिजत जा. झिजत जर गेलात ना तर तुम्हाला त्याच्यातून यश मिळत जातं. पण तुम्ही गंजून राहिलात ना तर तुम्हाला यश भेटणार नाही नक्कीच. कुठलंही काम असू द्या तुमचं, तुम्ही प्रयत्न करत जा. प्रयत्न केला तर तुम्हाला त्याच्यातून मार्ग मिळतो, तुम्हाला त्याच्यातून योग्य तो पर्याय सापडतो येतो आपल्याला. पण गंजून राहिलात ना, होईल मग, होईल मग, होईल मग, नाही होणार. त्याच्यामुळं नेहमी कार्यरत राहा, सक्रिय राहा कुठल्याही गोष्टीला. यस, आपण हे करू शकतो असं मनामध्ये ध्येय बाळगा आणि ते काम करत राहा. तुम्हाला यश नक्की तुमच्या पायाशी आहे. आता पहा, याच्यावरूनच उदाहरण घ्या ना, किती दिवस काढले असतील, किती शेवट तिचं काय झालं, गंजली, परंतु तिने झीज घेतली आणि ते गाडी गंजली. म्हणून त्या पद्धतीने आपला मेंदू आहे, गंजण्यापेक्षा झिजत जा. धन्यवाद मित्रांनो. मी म्हणतोय म्हणून ऐकायचं नाही, तुमच्या बुद्धीला पटलं तर घ्या, नाही तर इकडून ऐका, इकडून सोडून द्या. धन्यवाद. आज तुमचा दिवस तुम्हाला आनंदी जावो, मलाही जातोयच.